नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सध्याच्या घडीला आपल्याला सरल स्कूल पोर्टलवर अत्यंत महत्त्वाचं आपलं काम सुरू आहे. त्यामध्ये आपल्याला एक नवीन टॅब आलेली आहे आणि तिथे विद्यार्थी सुरक्षेच्या बाबतीत आपल्याला एक फार्म भरून द्यायचा आहे. मध्ये आपल्याला तो फार्म भरताना किंवा या पोर्टलवर आल्यानंतर आपल्याला काही अडचणी येत आहेत, त्या म्हणजे आपल्याला तिथे लॉग इन करताना पासवर्ड वगैरे आपण विसरलेला आहे किंवा काही शाळेच्या मुख्याध्यापक वगैरे बदललेले आहे, तर आपल्याला तिथे आता जो पासवर्ड आहे आपला तो रिसेट करावा लागणार आहे. तर तो पासवर्ड आपण रिसेट कसा करायचा याची संपूर्ण माहिती डेमो सहित मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, सरल स्कूल पोर्टल दोन हजार पंचवीसचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, how to reset password only in two minute. तर मित्रांनो, सरल स्कूल पोर्टलवर आपला जो पासवर्ड असणार आहे आपण अगदी दोन मिनिटांमध्ये तो रिसेट करणार आहोत. कसा करायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती डेमो सहित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
मित्रांनो बघा, सरलच्या स्कूल पोर्टलच्या लॉग इन पेजवर आपण आलेलो आहोत. तर याचे दोन व्हिडिओ ऑलरेडी आपण बघितलेले आहे. या पोर्टलवर आपल्याला जो विद्यार्थी सुरक्षेबाबत जो फार्म भरून द्यायचा आहे तो फार्म आपण कसा भरायचा त्याचा लाईव्ह डेमो दोन व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेतलेला आहे. तर मित्रांनो, बऱ्याच आपल्या बांधवांचे कॉमेंट्स आलेले आहे की सर इथे आम्हाला लॉग इन करताना काही अडचणी येत आहे. कारण मित्रांनो, हे जे पोर्टल आहे यावर आपण बऱ्याच दिवसानंतर लॉग इन करत आहोत, त्यामुळे बऱ्याच जण आपले पासवर्ड वगैरे विसरलेले असतील किंवा काही शाळेचे मुख्याध्यापक वगैरे बदललेले असतील. तर अगदी सहजपणे आपल्याला इथचा जो पासवर्ड असणार आहे तो आपल्याला रिसेट करता येणार आहे. तर त्यासाठी आपल्याला इथे जो आपला मोबाईल क्रमांक लिंक असणार आहे तो मोबाईल क्रमांक आपल्याजवळ असला पाहिजे, किंवा जर आपले मुख्याध्यापक बदलून गेलेले असतील तर त्यांना थोडा कॉन्टॅक्ट करून आपल्याला त्यांच्याकडून तो आय जो ओ टी पी येणार आहे किंवा पासवर्ड येणार आहे तो आपल्याला मागवून घ्यावा लागणार आहे. तर बघा, आता या पोर्टलवर आपल्या आल्यानंतर आपल्याला लॉग इन वगैरे कसं करायचं मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे. तर इथे समजा जर आपला पासवर्ड हरवलेला असेल किंवा आपल्याला लक्षात नसेल, तो रिसेट करायचा असेल तर इथे फॉरगेट पासवर्डचं हे जे ऑप्शन आहे यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचं आहे. मोबाईलवरून अगदी सहजपणे होणार आहे. तर तिथे क्लिक केल्याबरोबर मित्रांनो बघा, हा नवीन इंटरफेस आपल्यासमोर येणार आहे आणि इथे आपल्याला युजर I D टाकून घ्यायची आहे. इथे बघा, युजर I D हा कॅप्चा इथे टाकायचा आहे आणि त्यानंतर सबमिट करायचा आहे. तर युजर I D असणार आहे आपला शाळेचा युडाईस क्रमांक, तोच आपला युजर I D असणार आहे. तर बघा, मी माझ्या शाळेचा जो पासवर्ड असणार आहे तो रिसेट करून आपल्याला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी जो युजर I D आहे म्हणजे युडाईस क्रमांक आहे तो टाकून घेतो.
तर बघा मित्रांनो, मी इथे माझा युडायस क्रमांक टाकून घेतलेला आहे. हा जो कॅप्चा आहे हा सुद्धा मला टाकावा लागणार आहे इथे आणि त्यानंतर सबमिट करावं लागणार आहे. तर बघा, हा जो कॅप्चा आलेला आहे हा सुद्धा मी आता इथे टाकून घेणार आहे आणि त्यानंतर आपण समोरील जे प्रक्रिया आहे, जे प्रोसेस आहे ते आपण अगदी सहजपणे बघणार आहोत. तर बघा, सध्या मित्रांनो हे जे पोर्टल आहे हे खूप जास्त स्लो आहे, खूप आपल्या बांधवांना अडचणी येत आहे, तर घाबरून जायचं काहीच कारण नाही. यासाठी आपल्याला मुदतवाढसुद्धा देण्यात येणार आहे, सायंकाळपर्यंत त्याची अपडेट येणार आहे. तर बघा, आता आपल्याला पासवर्ड रिसेट करण्यासाठी मी आता इथे I D टाकून घेतली, हा जो कॅप्चा इथे टाकून घेतला आणि आता सबमिटवर मी क्लिक करतो. सबमिटवर क्लिक केल्यानंतर बघा, आता पोर्टल थोडं स्लो असल्यामुळे हे लवकर होणार नाही कदाचित, परंतु या प्रोसेसने ते होणार आहे. तर बघा, इथे आपल्याला एक मेसेज दिसणार आहे, Maharashtra education one time password has been sent to your registered mobile number, so do not share your O T P with anyone. म्हणजे त्या साईटनी, त्या पोर्टलने आपल्या मोबाईल क्रमांकावर ओ टी पी पाठवलेला आहे. तो ओ टी पी आपल्याला मित्रांनो इथे टाकायचा आहे, त्यानंतर सबमिट करायचा आहे. ओ टी पी टाकून सबमिट केल्यानंतर पोर्टलकडूनच आपल्याला एक पासवर्ड दिला जाणार आहे. तर बघा, स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे जो ओ टी पी पाठवलेला आहे तो ओ टी पी आलेला आहे. याला मी कॉपी करून घेतो सिम्पली आणि इथे तो पेस्ट करून घेतो. तर मित्रांनो अगदी सहजपणे आपला हा जो पासवर्ड असणार आहे हा रिसेट आपल्याला करता येणार आहे.
तर मित्रांनो
बघा, इथे जो ओ टी पी आलेला होता तो दोन मिनिटाच्या आत आपल्याला इथे टाकावा लागणार आहे, त्यानंतर सबमिट करावं लागणार आहे. तर बघा, ओ टी पी अगदी सक्सेसफुली आलेला आहे. आता मी सबमिटवर क्लिक करतो. सबमिटवर क्लिक केल्यानंतर आता बघा समोरची प्रोसेस होणार आहे आपल्याला आपल्या. तर बघा, इथे मेसेज आलेला आहे, new password has been sent to your register mobile number, if you do not get any password within five minute then correct your education contact your education officer to reset password. तर मित्रांनो इथे काय म्हणते, तुम्हाला जो पासवर्ड आहे तो नवीन पासवर्ड तो तुमच्या मो मोबाईलवर पाठवण्यात आलेला आहे. पाच मिनिटाच्या आत जर तो पासवर्ड आपल्याला भेटला नाही तर आपणाला एज्युकेशन ऑफिसर यांच्याशी रिसेट पासवर्डसाठी कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर मित्रांनो हा जो पासवर्ड आहे हा लगेचच येणार आहे, पाच मिनिटाच्या अगोदरच येणार आहे. तर बघा, याला सिम्पली मी ओके करून घेतो आणि मेसेज बॉक्समध्ये जर आपण गेलो तर तिथे आपल्याला एक मेसेज दिसणार आहे आणि तिथे आपला जो पासवर्ड असणार आहे तो आलेला आपल्याला दिसणार आहे.
आता आपला पासवर्ड नवीन
तर आलेला आहे मेसेजमध्ये, आपण तो रिसेट केलेला आहे. आता तो रिसेट केलेल्या पासवर्डवरून आता आपण इथे लॉग इन करून घेणार आहोत. तर बघा, मी माझा जे I D आहे शाळेची, युडायस क्रमांक तो टाकून घेतलेला आहे आणि आता नवीन जो पासवर्ड आलेला आहे तो मी टाकून घेणार आहे. तर मित्रांनो नवीन जो पासवर्ड असणार आहे त्यामध्ये आपल्याला स्टार वगैरे असे चिन्ह असणार आहे, काळजीपूर्वक तो टाकून घ्यायचा आहे. बऱ्याच जणांचे कॉमेंट्स आले की सर पासवर्ड रिसेट झाला परंतु तो घेत नाही आहे. तर मित्रांनो, तिथे स्टारचं वगैरे चिन्ह असणार आहे त्या प्रत्येक पासवर्डमध्ये रिसेट केलेल्या, तर ते जे चिन्ह असणार आहे ते सुद्धा आपल्याला तिथे टाकायचं आहे स्टार म्हणून, तर तेव्हाच तो घेणार आहे तिथे. तर बघा, आता माझा हा जो पासवर्ड आहे हा आलेला, हा मी इथे टाकून घेतलेला आहे. खाली जो कॅप्चा असणार आहे तो सुद्धा आपल्याला टाकावा लागणार आहे आणि त्यानंतरच हे जे आहे इथे लॉग इन अगदी सहजपणे आपलं होणार आहे. तर बघा, इथे मी माझी I D टाकून घेतलेली आहे. त्यानंतर जो पासवर्ड आलेला आहे मॅसेजमध्ये नवीन पासवर्ड तो टाकून घेतलेला आहे आणि हा कॅप्चा जो आहे हा सुद्धा मी इथे टाकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने सर्व माहिती भरल्यानंतर आपल्याला सिम्पली इथे हे जे लॉग इन आहे यावर आता क्लिक करायचं आहे. तर बघा, मी लॉग इनवर क्लिक करतो. तर मित्रांनो बघा, आता नवीन पासवर्ड टाकून आपण इथे लॉग इन केलेला आहे आणि लॉग इन सक्सेस म्हणून तिथे आलेला आहे आणि आपलं लॉग इन अगदी सहज तिथे झालेलं आहे. चला, सरलचं जे स्कूल पोर्टल आहे यावर जर आपणाला आपला पासवर्ड जर आपण विसरलेला असाल किंवा आपल्या लक्षात नसेल तर आपणाला अगदी सहजपणे तिथे रिसेट करता येणार आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट ही आहे की काल हे जे पोर्टल आहे हे खूप जास्त स्लो झालेलं होतं, हँग झालेलं होतं, परंतु आज हे पोर्टल जे आहे ते चांगल्या पद्धतीने काम करत आहे. एकदम जरी फास्ट नसलं तरी पण ते काम करत आहे. बऱ्याच जणांचे सबमिशन वगैरे तिथे होत आहे. तर मित्रांनो, जर आपलं अजूनपर्यंत सबमिशन झालेलं नसेल तर आपण ट्राय करत राहा आणि ते लवकरच ते होणार आहे. आणि पासवर्ड जर रिसेट करायचा असेल तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जे काही प्रोसेस आपण दाखवलेली आहे त्या प्रोसेसच्या माध्यमातून आपण आपला पासवर्डसुद्धा अगदी सहजपणे रिसेट करू शकता. तर सध्या तरी मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू असं एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.